तर चला इकडे या, तुम्हाला एक गोष्ट दाखवते मी. ही आपल्या घरामागटला परिसर आहे. अगं बाय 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 बाय. आपल्या घरामागटला परिसर, ही शेजाऱ्यांची शेरडं इथं. आता मी आली तुम्हाला दाखवते. कुठं?
आम्हाला जाऊ चाल पारस.
नाही नाही, सेल्फी कॅमेरा हाय. बॅक कॅमेरा असला तर तुम्ही दिसणार, सेल्फी कॅमेऱ्याला नाही दिसत. तर ही बघा तुम्हाला दाखवायला आली की ही आहे बघा स्वातीचं शेड, आणि ही आहे इकडं माझं घर, आणि हे आहे माझं बाथरूम. आणि माझ्या घराच्या पाठीमागं इथं एक छापार होतं. तुम्हाला आठवतंय का नाही काय माहीत नाही, कारण जुने जे माझे व्हिडिओ बघणार आहेत ना त्यांना माहिती आहे. इथं एक छापार होतं, कोपाट एक मावशी राहत होती, पण ते काय प्रॉब्लेम झाल्यामुळं त्या मावशी <clears throat> इथनं गेल्या गेल्या मग ते काय आपल्या गावच्या इथल्या काय रहिवासी नव्हत्या, त्याच्यामुळे त्या राहिल्या तोपर्यंत राहिल्या आणि नंतर ते गेल्या. मग आता इथं त्यांचं छापार होतं, तर <clears throat> त्यांचं छापार होतं ना त्यावेळी इथं लय मोठं मोठं साप होतं. मग ते काढलं, मग ही जागा तशीच राहिली असती ना. तसं तर मी पण ही जागा वापरू शकत होते, किंवा जागा इथभर जागा जरी का नाही कुणाची इकडच्या तिकडच्यांना जर घेतली तर किती प्रॉब्लेम होतं, किती भांडणं होत्यात होत्यात का नाही. पण मी तसंही न करता आता मी इकडून पण दरवाजा पाडू शकत होते, पण मला तेवढी काळजी होती. म्हणजे मी स्वतःला लय शहाणी असल्यासारखं तुम्हाला दाखवत नाही, पण मी माझ्या पद्धतीनं मी दाखवत असते तुम्हाला किंवा सांगत असते की बाबा मी जसं सगळ्यांना वाटतं का नाही की राधीला शहाणपणा करते, स्वतःला लय शहाणी असल्यासारखं सिद्ध करते, स्वार्थासाठी हिथं जाते स्वार्थासाठी तिथं जाते, मी सगळ्यांसाठी करते, पण का ना त्यांना हे राहत नाही. पण आता एक चान्स होता, स्वातीकडे मी सारखी जाती येते. समजा मला जर थुसाडपणा करायचा असला आणि स्वार्थ जर साधायचा असता तर स्वातीला इथं मी पत्र्याला शेड मारायला जागा दिली असती का? तर ही बघा स्वातीला मी दिलेली शेजारी, माझ्या शेजारी. तसं तर ह्या जागाला शंभर नवरं होतं, पण मी शेजारी राहायला असल्यासाठी मुळं का नाही कोणी इथं तुला काय बोललं का ग?
कोणच नाही बोललं.
आणि समजा ही जर जागा नसती तर तू कुठं घर बांधलं असतं?
कुठं नाही अगं, असं आयुष्यभर काम करत बसलं असतं भट्टीवर.
इडभट्टीवर.
त्याच्या घरी चार दिवस त्याच्या नुसतं पार देवाने इथं बा भर गबाळ तिथं उचल तिथं देवळवाली नसते का ती.
ह्या भटीवर ना त्या भटीवर आणि त्या भटीवर ना. आणि असं नाही की हे स्वातीचाच हाल झालेला, ते हाल तर माझं सुद्धा झालेला आहे, तर तीच हाल माझं सुद्धा झालेला आहे. मी तरी म्हणायची की ह्यांना हाय बाबा, ह्यांना हाय, पण मला तर हाय म्हणायची सुद्धा बंदी होते.
आणि कुठं हाय आम्हाला, कुठं हाय नेमकं?
हा गावात गावात ती गावात
हा आणि गावात कुठं हाय? आणि त्याच्यावर आपला हक हाय का?
पण कसं का व्हायना, पण समजा आई बापाच्या नंतर ते लेकालाच भेटत असतं, पण ती कसं का व्हायना पण दांडा मुडपा करून मायाच्या दयाच्या ह्यानं तुला भेटलं असतं.
आव नाही एकदा ना. हम्म पण आपल्याला भांडणं करायचंच नाही ते आपल्याला भांडण एक तर आमचा नवरा लय भेकडा आहे.
नाही नाही विषय लय मोठा आलाय, काय माहितीये का मला काय म्हणतात माहितीये का, राधेनं हिला सोडलं स्वार्थासाठी, तिला धरलं तिला सोडलं, स्वार्थ साधला, त्यांची इज्जत काढली, सोडून सोडून दिली, हिला धरलं तिला धरलं, मग आता तुला धरलं म्या कंटेंटसाठी, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काय काय जणांचं तर म्हणणं तर असं बी आहे की मी फुगवते स्वातीला म्हणून स्वाती माझ्यासारखी होती.
आता मला पाच पाच लेकर झाले ते, पाच लेकर झाले, त्यातले तीन मिले तर दोन आहे ते. आता मी काय बारकी बिरकी फुगली आहे, त्यांनी फुगवायचं आणि मला हे करायचं. हा
ज्या टायमाला तुला फुगवलं होतं त्या टायमाला तू किती मला त्रास देत होती, देत होती का नव्हती?
हा
मी तुझा वाईटच विचार केला का त्या टायमाला बी की बाबा हे हिनं मला लय त्रास दिलाय, मग हिला कशाला जवळ करायची?
मग
मी म्हणलं असतं का? उलट मी हिच्यावर विश्वास ठेवून माझ्या शेजारची जागा तिला हा
पिठाची चाळण कुठे? पिठाची चाळण.
इथपर्यंत विचारायला आले.
अगं घरात सगळीकडे हुडकलं, काय म्हणते की
एखाद्या डब्यात बघ, इकडं बघ, तिकडं बघ, पिठाच्या ह्याच्यात रात्री कुठे ठेवली ग? भाकरी कोणी केल्यात रात्री?
काय ना
हा मग तिलाच विचार,
ते नाही म्हणते की माहित.
पिठाच्या पिशवीत बघ.
पिठाच्या पिशवीत बघ. तर ही स्वातीचं पत्रा शेड हाय माझ्या घराला घर. आणि ती भीत शेड टाकताना पण किती घाबरत होती, घाबरत होती का नाही?
मग
ह्यांना हिंमत कुणी दिली?
तुम्ही दिले.
मॅच दिली हिंमत. कुणी अजून बघायला सुद्धा इथं डोकवायला सुद्धा आलं नाही.
हम्म.
आलं का इथं कोण डोकवायला?
कोणच नाही आलं.
विचारायला तर कोण आलं का? पण बांधायच्या अगोदर किती लोक तुम्हाला आडवे आले.
हम्म. नाही आली की नाही आली. मग आता ये मी म्हणलं की मग त्यांना सांगितलं की त्यांनी जर मला माफ केलं नसतं काय मी स्वार्थ तर काय म्हणले होते मी माझ्या काय लक्षात नाही आता.
मी मी जर स्वार्थी असले असते तर हिच्या नवऱ्याला का नाही सजा भोगायच लागली असती, माझ्या जवळ पण आणून ठेवली नसती.
हं.
आणि विश्वास आहे, विश्वास आहे म्हणून माझी पोरगी पण हिच्यापाशी नेऊन सोडली ना.
हं. मग मी म्हणलं की विश्वास आहे म्हणून मला शेड मारून दिलं त्यांनी, म्हणजे जागा दिली.
मला काय वाटतं माणसाकडून
मी माझ्या पदरचं बांधलं, शेड मारलं, माझ्याकडे जेवढं घाण ठेवून मी गळ्यातलं एवढं तेवढं मारलं. तुम्ही तर बघितलं की मी काय परत सोडवलेलं ते.
हा काय हा काय ह्या असं स्वातीनं इथं माझी शेड मारलं या.
हम्म.
तसं तर म्हणाय गेलं तर काय म्हणतात ती पार्टिशनची भिंतीला सुद्धा कोण हात लावून देत नाही, ईदभर जाती काय म्हणतात जाग्याला सुद्धा का नाही कोण हात लावून देत नाही. पण एवढं सगळं केलंय. पण मी स्वातीला काय म्हणलं, स्वाती आज म्हणलं आपण दोघी जण एक असलो बरोबर का? तसं तर मी परक्या माणसासंग पण चांगलं राहते, पण स्वातीची नीती कधी बदलन माहिती आहे का? नाही. त्यासाठी म्हणलं पहिली जागा म्हणलं इथपर्यंत आहे बाय म्हणलं, आता म्हणलं पत्र शेड हाय तोपर्यंत म्हणलं तू चिटकून घे, माझ्या भितडाला भिताड चिटकव म्हणलं. पण भविष्यात कधी म्हणलं आपली लेकरं मोठी होणार ही ती पुन्हा भांडण लागण्यापेक्षा म्हणलं पक्क घर बांधायच्या टायमाला थोडी बोळ सोड म्हणलं. जे पहिली म्हणजे तिला माहिती आहे आता सगळ्या गोष्टी.
हम्म.
तर काय म्हणतात अमकी तमकीला मला काय त्यांची नावं घ्यायची नाही, ती एक जणीचं तर घ्यायचंच नाही, एक जणीचं घेऊ शकते. आता काय हिला धरली, तिला वापरली आणि तिला सोडून दिली. उलट ती माझ्या संग स्वार्थी वागली, मी तिच्या संग नाही वागले. आता विषय आला दुसरा, कुणाचा? सोनीचा. सोनीचं नाव मी घेऊ शकते का? तर कारण ती माझी पाठीवर पाय देत आलेल्या बहिणीनं बहीण आहे. आज तिच्या उरावर जरी बसून मी मारहाण केली आणि काय जरी केलं ना, आणि तिची किती जरी इज्जत काढली किंवा तिनं माझी काढली ना, तर शेवटी आम्ही सख्या बहिणी बहिणी आहे.
मग कधी बी रक्ताला पा काय त्या चिखलाला पाणी कधी तुकट तुटत नसतं या.
मी काय दुसऱ्यांसारखी नाही. मला थोडंसं जरी दुःख लागलं का नाही, दुःख लागलं का नाही, मी बोलते बोलते पण का नाही, परत मला हाय एवढीच माया येते.
मग काय काव निघाले या की.
तिथनं तिथपर्यंत असं बांधायचं.
हा तुमच्या व्हिडिओमध्ये सांगा की. तर <clears throat> माझी बहीण आहे, माझ्या बहिणीची मला आज ना उद्या माई येईन. उद्या तिला काय त्रास झाला, ती दवाखान्यात असली, काय जरी झाली तरी मी माझ्या बहिणीकडं आज राग आहे म्हणून मी ही करत गप्प बसन, पण वय महिन्यानं, चार महिन्यानं, वर्षानं, दहा वर्षानं म्हातारच झाल्यावर का होईना, पण माझ्या बहिणीची मला कदर येणारच आहे, कळवळ येणारच आहे, माया येणारच. कारण आम्ही लहानपणापासून एकीमेकीनं लय हाल काढलेलं, त्यामुळं मला हे करून जमत नाही, जमत नाही. कारण बरेच जण म्हणतात ना, सोनीला सोडली आता स्वातीला धरली का? तर स्वातीला पण कशामुळं धरली आणि कशामुळं सोडली?
हम्म.
आता ती तुम्हाला काय तेवढं रंगवून सांगून सांगून माझा घसाना घसा दुखायला लागलाय, घसाना घसा दुखायला लागला.
बाबा खायचं
कारण लोक का ना दोन्ही साईडनं खाणारच आहेत, पण ह्यांना बघवतच नाही बघा कुणी चांगलं राहिलेलं आणि काय केलेलं.
जरा इथनं तर येऊ दे
हम्म.
नाहीतर स्वाते तू माझा नाद दे सोडून आणि चांगल्या माणसांच्या नादाला लाग,
हम्म. हम्म. मी मेन तर कोणाच्या नादी बी लागत नाही, नाद बी लागत नाही. कारण का मी कारण आता सांगितलेलं आहे मी, मला काय मला बोलायचं नाही, पुढचं काय बोलायचं नाही.
माझ्या तर लागू नको.
कारण का माणसाला कसं असतंय सांगू का, वाईट असेल का नाही तेवढं मजा बघायला भारी वाटतं, आणि चांगलं असेल तेवढं भागवत नसतंय.
अगं स्वार्थी माणसं किती आहे ती, मी जर बोलून दाखवलं का ना मी हे करू शकत नाही, माणसं लगेच समन तोडत्यात.
एवढंच मला फक्त म्हणायचं आहे. हम्म. हम्म.
असं माझ्या बरोबर कित्येक वेळा झालेला आहे.
आणि मग मग ती मी मी सांगते की तसंच तुम्हाला की असं आणि कसं असतं माणसं पुढं जा म्हणते ते तिथं खड्डा का खांदा, तू आधी उतर, मग आम्ही हे करतो.
आपण त्यांच्या मनासारखं ना
मग ते आपल्याला आधी खड्ड्यात जात असते, ते घालवत अस ढकलत असते ते असे असे.
ढकलत असते ते,
त्याच्यामुळे कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. ऐकायचं म्हणा काय ऐकायचं लोक जाण्याचं करायचं म्हणायचं.
जनाचं करायचं म्हणायचं.
त्याच्यामुळे कोणाकडे लक्ष द्यायचं नाही.
हा बघा माणूस माणूस जर चूक,
कोणी वाईट म्हणू कोणी चांगलं म्हणू कसं काय असं ना, आपली नीती आपल्या संग ठेवायची, एवढंच मला फक्त कळतं. एवढं मला ह्याच्या पुढं काय बोलायचं नाही.
मला काय म्हणायचंय माहितीये का, चूक जर केली झालेली असली ना तर त्या चूक झालेल्या माणसाला माफी करावं, पण जाणून बुजून धोका देणाऱ्या माणसाला कधीच माफ करू नये.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे मला अगोदर कळत नव्हतं, आता म्हातारपणाला कळायला लागलंय.
हम्म.
आता हिथून पुढं जाणून बुजून करणाऱ्याला माफी नाही. आणि विषय आला माझ्या बहिणीचा, तर मा जसं मी स्वातीला माफी दिली तिला माझ्या बहिणीसारखी धरून मी का नाही सगळ्या गोष्टी केल्या. आता एक ही सोशल मीडियावर आहे, पण ह्याच्या अगोदर होती का?
आणि ते बी तुमच्यामुळंच आले आणि तुम्ही तेच म्हणला की थोडा तुला आधार होईल, तुला आता हे पत्रच झालं या तुझ्या का कष्ट.
अगं तू दिवाळी बनव, खादगीला सगळे येणार.
हम्म.
उद्या तू आयसीयू मध्ये पड, तुला कुत्रा हुंगत नाही.
या
बोल का बरोबर चुकीचं आहे भाऊजी?
नाहीच की मग.
खरं
तुला दवाखान्यात लागू दे, तुला कोण सुद्धा हुंगणार नाही.
नाहीच की. आता ह्या एवढेच झालं तरी आमच्या वडिलाची मदत ह्यांनीच केली बघा दहा हजाराची, पण कुणी नाही पडलं.
आपल्या म्हणून नाही दाखवायचं कुणाला.
हम्म?
तू कशाला सांगते? मी नाही सांगत तर तू कशाला सांगते? मी सगळ्यांनाच मदत करत असते. अजून तुला काय लागत असलं तर सांग मला, वीस हजार रुपये तुला देते.
हम्म. हम्म.
माझं गळ्यातलं गेलं तर गेलं, जाऊ दे, हाय ही पण मोडून टाकते.
हम्म.
अगं काय तर आपल्याला माया जिथं लावलं ना तिथं अंगावरले कापडं काढून द्यायचे.
मग असं कोणच करत नसतं या. पण मी सांगते की तुम्ही नका सांगू, मी सांगते की माझ्या बापासाठी ह्यांनी मला दहा हजार दिले ते. तर मी आता ह्यांना जसं माझ्या आता मी ह्यांना बोली केली की माझा पुढच्या वर्षी मी हम्म.
अगं माझ्या बापाला दिलं म्हणून समज, माघारी सुद्धा न ग मला ते पैसे.
पण पुढच्या वर्षी मी विचार घेतला का ह्यांचे पहिले मी पैसे घेणार नाहीच की.
मला बाप नाही, तुझा बाप आणि माझा बाप काय वेगळा आहे काय? जाऊ दे सोड, त्याचा काय विषय मनावर धरत असते.
हम्म.
मला ज्या ज्याचे म
पण येळाला अहो आज तर उद्या पैसे माणसं कमवतो, फक्त येळाला महत्व असतंय, येळाला देणं ती लय महत्वाचं असतं या.
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, चूक करणाऱ्याला माफी द्यावी, अवश्य माफी द्यावी, दुसरा चान्स द्यावा, तिसरा चूक झालेल्या माणसाला माफी द्यावी, पण जाणून बुजून आपल्या आपल्याला तसं करत असेल ना त्या माणसाला कधीच माफी नाही द्यायची.
हम्म. हम्म. हम्म.
जोपर्यंत आपलं डोळं झाकलेलं आहेत ना तोपर्यंतच आपण का ना त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण डोळं जर उघडलं असलं ना परत त्या माणसाकडे थोबाड सुद्धा करायचं नाही.
हम्म.
आपल्याला सवयच आहे, त्यामुळं म्हणू नका आमकी झाली सोनी झाली ना आता स्वाती धरली काय. स्वातीला सोडायचं म्हणलं तर मला स्वातीची काय गरज नाही, स्वाती काय मला देऊन घेऊन पुरवत नाही का पुरवती का?
कोणाच कोणाला नसतं पुरवत, ज्याच्या हिमतीनं करत असतंय.
ज्याच्या त्याच्या हिमतीनं आहे, ज्याच्या ज्याच्या त्याच्या नेटानं आहे, कळलं का? तर चला यो व्हिडिओ इथं संपला, भेटू आपण स्वातीच्या व्हिडिओमध्ये. तिचं पत्र्या शेड कारण भरपूर दिवसानंतर ती बघायला लागली या, तर आपण तिच्या व्हिडिओमध्ये जरा एन्जॉय करू.